सोमवार, 27 जानेवारी 2025. संत तीमथी व संत टायटस यांचा सण. संत लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यानंतर प्रभूने आणखी 72 जणांस नेमून ज्या ज्या नगरात व ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणापुढे पाठविले. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत. म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावे म्हणून त्याची प्रार्थना करा. जा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास मी पाठवीत आहे. पिशवी, झोळी किंवा पायतण बरोबर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे ह्या घरास शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुम्हाकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खातपीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेला आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे दुखापीत असतील त्यांना बरे करा व त्यांना सांगा की देवाचे राज्य तुमच्याजवळ आले आहे. चिंतन. आज ख्रिस्त सभा संत पौलाचे दोन सहकारी तीमथी आणि टायटस यांची स्मृती साजरी करते. सुरुवातीच्या प्रेषितीय काळामध्ये संत तीमथी आणि संत टायटस यांची बिशप म्हणून निवड करण्यात आली होती आणि संत पौलाने दोघांच्या नावाने लिहिलेल्या पत्रांचा नवीन करारामध्ये समावेश करण्यात आला आहे. तीमथी आणि टायटस यांनी संत पौल व चर्चच्या इतर सहकाऱ्यांना शुभवर्तमान प्रसारासाठी मदत केली. तीमथीने ग्रीक शहरांमधील चर्चला विशेष मदत केली आणि इफेससचे बिशप म्हणून कार्य केले, तर टायटसने संत पौलला करंथी आणि येरुशलेममधील चर्च कार्यात मदत केली व क्रीटचे बिशप म्हणून कार्य केले. संत पौल इतिहासातील एक महान प्रसारक होता, परंतु त्याचे कार्य तो स्वतः पूर्ण करू शकत नव्हता. त्यासाठी त्याला संत तीमथी व संत टायटस ह्यांच्यासारखे विश्वासू सहकारी ह्या मोहिमेसाठी आवश्यक होते.
जेव्हा आपण ह्या महान संतांच्या जीवनाचा आदर करतो तेव्हा आपण प्रभूच्या मळ्यात सहकारी म्हणून कार्य करावे अशी देवाची इच्छा आहे. शेवटी आत्म्याचे तारण महत्त्वाचे आहे आणि देवाच्या इच्छेनुसार जसा त्याने ह्या महान संतांचा उपयोग केला तसा आपला उपयोग होऊन प्रभूचे शुभवर्तमान सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचे चांगले कार्य अखंडितपणे चालू राहो. नुकताच पार पडलेला सिनोडल चर्चसंबंधी सिनॉडमध्ये सर्व बाप्तिस्मा स्वीकारलेल्या घटकांनी सहकार्याने व जबाबदारीने ख्रिस्ती श्रद्धा जगायची आहे व जगामध्ये मीठ व प्रकाश बनायचे आव्हान दिले आहे. ख्रिस्तसभेच्या अगदी सुरुवातीपासून ही पद्धत कशी रुजू झाली होती हे सत्य प्रत्यक्षात दिसते. शुभवर्तमानाचा ताजा आस्वाद घेण्यासाठी आपण नेहमी ख्रिस्तसभेच्या उगमापाशी सतत जात राहणे व जुन्या आणि नव्या रत्नांची जोड आपण आज जगत असलेल्या ख्रिस्ती श्रद्धा जीवनाने देत राहणे महत्त्वाचे आहे व प्रभू ख्रिस्ताच्या शिकवणुकीला धरून आहे.